स्वारगेट एसटी स्टँडचे झाले पहिल्याच पावसाने करणे. प्रवाशांचे होतात हाल, रेल्वे प्रशासन मात्र म्हणतंय, नेहमीच येतो पावसाळा.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आता माग हटायचं नाही, विचार काय करतोय मतदार राजा, सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने याच ठिकाणी करण्यात आला आणि आज याच ठिकाणी वहिनींचा सत्कार करणाऱ्या वहिनींचा सत्कार आम्ही आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या संपूर्ण वातावरणामध्ये वहिनी कार्यकर्ता खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याला ऊर्जा मिळालेली आहे. तुम्ही आपल्या जीवनक्रमामध्ये 40 वर्षाचा जो कार्यभार दादांबरोबर सांभाळलेला आहे सामाजिक बांधिलकीचा, आणि तो वसा जपण्याची संधी पुनश्च एकदा आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं मिळालेली आहे. मी अधिक काही बोलणार नाही, परंतु पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की आपल्याला वहिनींना या ठिकाणी सदिच्छा देत असताना तुम्ही सगळ्यांनी देखील वहिनीची पाठराखण या ठिकाणी करावी आणि चांगलं काम करत असताना केंद्रातल्या राज्यमंत्री देखील वहिनींनी व्हावं ही अपेक्षा आमच्या कार्यकर्त्यांची देखील या ठिकाणी आहे. आदरणीय अजितदादांनी संपूर्ण महाराष्ट्राला गतिमान करण्याचं काम खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्यामध्ये केलेलं आहे आणि पुरोगामी महाराष्ट्र सर्वसामान्य कार्यकर्त्यांबरोबर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा वसा जपण्याचा प्रयत्न दादांनी जसा केला तसा वहिनींनी देखील केलेला आहे. आणि या ठिकाणी वहिनींना मी विनंती करतो की आपण पत्रकार बंधू भगिनींना सामोरे जाऊया.
भरपूर अपेक्षा आहे आणि मला असं वाटतं की जर संधी मिळाली तर नक्कीच त्यासाठी प्रयत्न करणं आणि त्या संधीचं सोनं करणं माझं काम आहे आणि त्यासाठी मी जरूर प्रयत्न करेन.
आता आपण म्हणतो की बारामतीचा विकास जसा मला सगळीकडे करायचा आहे, त्याच बारामतीकरांनी तुमच्या पाड्यात मतदान टाकले, भावनेच्या भरात मतदान झालं की इलेक्शन भावनेवर फिरलं तुमचं?
आपल्याला माहिती आहे की आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे आम्ही याच्यावरती सगळेजण विचारमंथन करत आहोत, आत्मपरीक्षण करत आहोत आणि नक्कीच काय घडलंय याचा विचार करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही याच्यावर नक्कीच विचार करून पुढची वाटचाल करू आणि मला वाटतं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये असं काही दिसणार नाही. नक्कीच सगळेजण मिळून आता पक्ष, राष्ट्रवादी पक्ष, त्यांचे सर्वच वरिष्ठ नेते सगळेजण हा हे सगळं ठरवतील आणि याच्यावरती पुढची वाटचाल करेल.
काही खरं तर आता बोललं.